चला ओम सरा सरा चल. अरे तसं पळू नको रे, पाय फी घसरल बाळा.
कुणाचं घसर.
तुरीला फुलं लागायला लागली की आता. लय चिखल तर झालाय रानात, यायचं बंद पडलंय सगळं या पावसानं आता. चिखलात घुसू नको.
अगं, माझा पाय अडकला इथं.
अडकला का? थांब, मी काढा येते. अरे बापरे, लय घुसतंय बाबा इथं आता.
पाणी लय साठलेलं, ती मुरलंय आतमध्ये.
मग हे असलं काढाय आले गवत, लय घुसतंय आणि काय करावं ह्याला काढायला तरी.
ताट.
लय घुसतंय बाबा.
पुढे तर आता पाणीच आहे.
बघा,
ताट.
पोरगं पाणी खेळायला लागले.
आलं बाहेर म्हणून.
पाणी किती साठलंय अगं इथं.
ए मागे पहा मम्मी, उभी करतो पण बोलत येत नाही. कसं काम करायचं बघ. काय?
काम करा आणखी लावा आता ह्यात. तुला पाणी भरपूर साठलंय बरं का आता. ए, ह्याला हो कळ्या हो पेरूला.
हो.
लय लागले त्या कळ्या.
हो काय मागटले पण सेटिंग चालू आहे, म्हणजे सॉरी बरं का, पुढची सेटिंग बघा. पाठीमागचा पेरू असा असा झालाय. आता आपण फॉर्म लावून घेणार आहे. आणि हो का ह्याला 1 2 3 4 5. ए पिशवी धर, ए ओम पिशवी धर. हो का ह्या फांदीला 4 आहे ती, ह्या फांदीला 4, ह्या फांदीला 4.
8 8 झाली.
हे असं माल तर हो का ह्याला एवढा आहे पहिला,
8, 9, 10, 11, 12, 12.
भरपूर असा माल आहे. तर आपल्याला हा एवढा माल वास होतोय, लय माल नाही धरायचा, बास झाला. पेरू आणि महत्वाचं म्हणजे आपलं पेरू ह्यातलं निम्म्याला निम्म गळून गेले तर 150 200 पेरू होतं, त्यातनं 40 50 30 40 राहिले तर.
मम्मी. ओय.
पण छोटीशी झाडं आहे ती, त्यामुळं बरं आहे म्हणते ती. म्हणलं पेरू किती गळ्यात काय बघायसाठी मी एवढ्या पाण्यात चिखलात आले.
गळ. हो मम्मी, गळ. कालचं पाणी अजून जिरलं नाही
तरी रात्री पाऊस झालेला आहे बरं का आणखी.
आणि ऊन पण पडलं नाही.
मग बघा तर लागतंय का पेरूला तर लय धार लागलेली आहे आमच्या ह्या, बदा बदा बदाच गळते.
हो, खाली बघ, खाली खाली खालती बघ. हो.
तर ह्या तुम्ही बघू शकता असं दररोज ह्या तर झाडाचं लय पेरू गळ्यात, पूर्ण गळ्यातच लय ह्या झाडाला पेरूच भरपूर होतो.
माल जास्त झाला नाही इतका माल.
काय ग, पेरू लय गळ्यात काय?
तर बघा, सर्वांना वाटत असेल पाऊस तर झालाय म्हणते त्या, कसं काय आल्या त्या. तर ह्या का पेरूला कुजवा आलाय, एवढं पेरू गळ्यात प्रमाणाच्या बाहेर. तर ह्या काही एका झाडाखालचं पेरू आहे, तर तुम्ही पाहू शकता. हो का, तिकडलं विकर ग गोळा.
आणखी कडचं घे.
2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 26 पेरू ह्या झाडाचं गळ्यात. ह्याला आणखीन माल किती आहे बघा. तर हा का ही सेटिंग बघा कशी आहे का. तर भरपूर प्रमाणात पेरू गळ्या बरं का. मला तर टेन्शन आले आता, काय टेन्शन घेऊन फायदा नाही. तर तुम्ही इथं पण बघू शकता, हो का, ह्या पण झाडाखाली तेवढंच पेरू गळ्यात. हो का? काय करायचं आता?
3, 4,
कुणाकडं ह्याचा कुजव्याचं औषध असेल तर नक्की कमेंट करून सांगा बरं का.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11,
तर ही कसं आहे?
चाट.
22.
तर ह्या का हिथं आता ही पेरू पिशवीतला बघा किती छान झालाय.
मम्मी, इथं 22 गळले. मम्मी, 22 पिरगळ.
हा. होय, अरे बापरे, ह्याला कलर नाही की का आला अजून?
थोडा आलं.
तर आणखीन कलर आला नाही, पण मुलं खायची म्हणायला लागले ती. लेकरांपेक्षा काय लय अप्रूप नाही. तर असं दोन पेरू घावले तर ह्यांना खायला आता देते ह्यांना चिरून घरी गेल्यावर. <laughs> चला, तर बघा, आपल्याला आता भाजीसाठी मिरच्या न्यायला लागल्या इथल्या बरं का, ताज्या ताज्या मिरची. लय तिखट आहे, पण ही बेकार तिखट आहे मिरची. चारच मिरच्या टाकून भाजी करावं लागते. पण आमच्या तिखट खाते तेव्हा आम्हाला काय टेन्शन वाटत नाही. पण नाजूक खाणाऱ्यांचं लय अवघड आहे मिरचीबद्दल. गावरान देशी मिरची आहे बरं का ही. ठेसा बनवायचा का आज संध्याकाळी अंजली?
अहं.
<laughs> लय तिखट लागतंय हा.
हं.
नग म्हणते त्या पोरी ही ठेसा खायला, बाजारनं दुसरी मिरची आण मम्मी, ही मिरची लय तिखट आहे म्हणते ते आमच्या मुली.
कालवणात टाकायला असू दे, पण नको बाबा, ठेसा नको.
ठेसा लय तिखट लागते, थोडं शेंगदाणे जास्त घालायचं ग.
हां.
मग नाही तिखट, म्हणजे तिखट लागते पण चव लय छान लागते ह्याची, मला लय आवडते. मी बनवते की आज संध्याकाळी. तर ठेशाचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला टाकलच मी, ठेसा बनवणार आहे आज. तर बघा, झालं, एवढ्या मिरच्या घेतल्या त्या. तर ह्यात बघा, ही आता 4-5 दिवस जाते का नाही ग?
हम्म.
पण आम्ही काही ताज्या ताज्या नेतो, पण ही लेकरं भाजीला घालूच देत नाही ती मला, आहे का नाही?
हम्म.
चला, बाय सर्वांना.